हे तर विहीर आहे आमची. हे बघा इथं ही झाडं दिसतात का, ही नारळाची झाडं, बरोबर त्याच्या खाली इथं विहीर आहे. पक्ष्यांचा आवाज येतोय का तुम्हाला? नका जाऊ पुढे, जाऊ नका पुढे, पण ऊन पण आहे खूप आहे.
ठीक आहे.
या चला, ही बघा ही नारळाची झाडं आहेत. बघूयात आज नारळ आम्हाला मिळतोय का. नेला की घड काढून हो, पाच सहा नारळांचा चांगला घड होता. काय हो, कुठे पडले असतील, काय दिसत तर नाहीये.
ह्याच्यावर नव्हता रे.
ह्याच्यावरच होता तो, काय हाच होता पाच सहा नारळांचा चांगला घड होता, ते नाही ह्याचाच होता.
हा. इकडे आहे, हे बघ हे.
हे बघा इथून,
नंबर बसला बघ. हे बघ, माझा तलाव बघ, हा बघ, कट टू कट.
हो हो थांबा बघू द्या. अरे धने कसे काय आले तिथं? हे बघा धना मिळालाय मला, दोन काड्या आहेत धन्याच्या. नेला नाही कुणी इतके दिवसात.
हे बघ इकडे एक आहे.
हा हे बघा इथे एक आहे. सोनाबीत पण जायचं ना?
ठीक आहे,
हो हो हो,
त्यातच बघ.
बाप रे काय हो हे.
एवढंच आहे, इकडेच आहे, आत नाही आहे काय.
हे बघा हा पाझर तलाव आहे आणि त्याच्यातून हे सांडव्याने पाणी वाहतंय इकडे खाली. हा पूर्ण खोल आहे. तुम्ही जर पहिला व्हिडिओ बघितला असेल माझा तर तुम्हाला दिसेल किती खोल आहे तो. हे बघा ह्या आम्हाला धना मिळालाय, वाढलाय. मी खूप दिवसांनी आले ना शेतात त्याच्यामुळे.
ह्या वर्षी मी कुठलंच कडधान्य याच्यामध्ये लावलेलं नाहीये. यंदा थोडा प्रॉब्लेम होता येण्या जाण्याचा गावाकडे.
नको झालं
हे बघा, इथं अजून एक मला धना मिळालेला आहे. अहो, हा काँग्रेस कापायला पाहिजे होता
आता वाढलाय का
आता, पण आता असू द्या नाही तर उद्या असू द्या, पण हे कापायला पाहिजे होता. उपटतोय का बघा बघा बघा. अहो तोपर्यंत झडू नये,
नाही झालं तर
कारण यंदा शेतात काहीच नाहीये. नाही तर खूप सारा काँग्रेस होता गेल्या वर्षी. मला आठवतंय जेव्हा मी आले होते बघाय बघण्यासाठी, खूप काँग्रेसचं झाडं त्याच्यामध्ये आलेली होती. आम्ही उपटून काढला होता. प्रचंड ऊन लागतंय, प्रचंड ऊन लागतंय, बापरे खूप ऊन आहे. आता यंदा आबानी चारायला नाहीये हे. हा,
वाट कुठून आहे याला?
पण हे वाढणार ना हो खूप. त्यांनी कसं गेल्या वर्षी चारलं होतं ना.
नाही इथून येईल की, इथून येतात की गुरु. पण तो पण तिकडचा पण डॅम फुल झालाय ना, तो पण आलाय, डॅम फुल झालाय.
हम्म हम्म हे बघा सोयाबीन
छान बसलाय सोयाबीन, काही नाही. इथेच जरा नव्हतं पण इथे इथेच
कुठं? हम्म ते काय होईल झाले, असू द्या, जे आहे ते आहे. फक्त थोडंसं तिथं गवत दिसतंय बघा त्या त्या ह्याच्यामध्ये, त्या पट्ट्यात थोडंसं. हे बघा,
काही वेगळंच वाटतं इथे आलं की.
सावली नाहीये ना अजिबात आता. चला, जास्त वेळ नको थांबायला. निघालोय मग माघारी. मला वाटलं होतं नारळाच्या इथं काहीतरी नारळ मिळतील, पण नाही येत नारळ, नेलेत कुणीतरी. जाऊ द्या, नेऊ द्या, कुणाला तरी खरचण्यासाठीच लागणार असतील. आमच्याकडून नारळ भेट त्यांना. जे बघायला पेरणीच्या वेळेस ब्लॉग टाकायचे राहिलेच काही कारणास्तव. खूप सुंदर ब्लॉग त्यावेळी तयार केले होते मी, पण ते काही कारणास्तव टाकायचे राहिले.
हे बघा, हा पूर्ण पट आहे, हे पूर्ण सोयाबीन आहे. यावर्षी आम्ही फुले संगम जातीचं सोयाबीनाची लागवड केलेली होती आणि झाली होती पेरणी पण व्यवस्थित वेळेमध्ये. यंदा पावसाचाही अंदाज चांगला आहे, त्यामुळे सोयाबीनही चांगलं आहे. मध्यंतरी खूप पाऊस होता, त्यावेळी असं वाटलं की काय माहिती आता सोयाबीनची फुलं वगैरे गळून पडतायत की काय, परंतु शेंगा लागलेल्या आहेत. कुठं फुलं आहेत, कुठं शेंगा आहेत. खूप नारळ होते हो, पाच सहा नारळ होते.
अरे नाही रे, त्याला पडले असतील खाली, नेणार नाही रे कोण.
नाही रे, काय कसं काय नेणार नाही, नेणार ना. हे काय फोडलेले दिसत आहेत, हे बघा, हे बघा, इथं पण आहे असं. हे बघा केवढा मोठा नारळाचा आकार आहे बघा तुम्ही. नेलेत कुणीतरी नारळ. जाऊ दे आता, आपलंच लक्ष नाही म्हणल्यानंतर काय करणार. आणि जाण्या येण्याची वाट सगळी इथूनच असल्यामुळं आता हे पूर्ण कुंपण करून घेणार आहे. बस झालं आता, बरेच वर्ष खाल्ले लोकांनी, आता इथून पुढे बस. चला तर, कसा वाटला आजचा शेताचा व्लॉग तुम्हाला? तुमच्याकडे कोणतं पीक लावलेलं आहे? आमच्याकडे सोयाबीनचं आहे. आत्ता सध्या तरी काही कामं नाही आहेत, एक महिना तरी आत्ता सध्या काही कामं नाही आहेत. मग बघूयात पुढं, नंतरचे ब्लॉग मी दाखवेनच तुम्हाला. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.